प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
आज बिल्डिंग एक कोसळली आहे सीबीडी बिल्डिंगचं नाव काय आहे, कधीची घटना आहे?
सकाळी पाच ते सहा दरम्यानच्या अ, ही घ- घटना आहे. यामध्ये इंद्रा निवास नावाची ही इमारत आहे. यामध्ये अ, इमारत अ, कोसळून जवळपास अ, बरेच लोक त्याच्यामध्ये ट्रॅप झाल्याची शंका होती. त्यामध्ये एनडीआरएफ, फायर ब्रिगेड आणि पोलीस विभागाने याच्यामध्ये रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. एनडीआरएफ त्या सगळ्या रेस्क्यू ऑपरेशनला लीड करते आहे आणि आतापर्यंत जवळपास बावन्न लोक याच्यामध्ये रेस्क्यू करण्यात आलेले आहे. अ, एक व्यक्तीला अ, जखमी व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. त्या हॉस्पिटलमधनं अपडेट आल्यानंतर या संदर्भातली अपडेट आपल्याला देण्यात येईल.
सध्या किती लोक ह्याच्या ट्रॅप असल्याची शक्यता आपण अ,
सध्या दोन लोक असण्याची शक्यता आहे. एक अ, म, व्यक्ती अ, म, आपल्याला लोकेट झालेला आहे आणि आणखी एक व्यक्ती याच्यामध्ये आणखी असण्याची शक्यता आहे. रेस्क्यू ऑपरेशन नंतर माहीत पडेल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.